नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक अशी मिरचीची भजी बनवणार आहोत. खूप पूर्वीपासून मिरचीची भजी बनवली जाते. पूर्वी घरात पाहुणे आलेले असले आणि घरात काही भाजीला नसलं तर वरण भातासोबत हमखास मिरचीची भजी बनवली जायची आणि पाहुण्यांना ती आवडीने वाढली जायची. आजही आपण मिरचीची भजी खातो, पण आज आपण ती स्नॅक्स वगैरे म्हणून खातो. आपण चला तर मग यासाठी काय काय घेतले आहेत बघूया. इथे मी मिरची घेतलेली आहे. मिरची आपल्याला अशा प्रकारे थोडी जाड घ्यायची आहे, म्हणजे ती कमी तिखट असते. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले आहे, कोथिंबीर आहे, तळण्यासाठी तेल, अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे कारण माझी मिरची तिखट नाही. थोडी हळद घेतली आहे, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा ठेचलेला लसूण घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर सोडा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर त्या आपल्याला अशा पद्धतीने मिरच्यांना चिरा करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चिरा केल्यामुळे जेव्हा आपण मिरची तळतो तेव्हा ती फुटत नाही व आपण चिरा दिलेला असल्यामुळे मिरचीला बेसन पिठाचं कोटिंग अगदी व्यवस्थित होतं. जास्त चिरायची नाही, फक्त आपल्याला मधून अशी चीर द्यायची आहे. मिरच्या घेताना छान ताज्या घ्यायच्या आहेत. सगळ्या मिरच्यांना मी चिरा देऊन घेतलेल्या आहेत आणि मिरच्यांची देठं मी काढलेली नाही. तुम्हाला जर देठं काढायची असतील तर तुम्ही काढू शकतात, पण देठं असलेली मिरची खूप छान दिसते. आता आपल्याला भजीसाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यातच आपण आता ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण ठेचल्यामुळे मिरचीची चव खूप छान येणार आहे. जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. मी इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरलेली आहे. धना पावडरही टाकून घेतलेली आहे. थोडा हिंग टाकायचा आहे आणि थोडी हळद टाकायची आहे. हळद आपण कमी टाकायची आहे, हळद फार जास्त वापरायची नाही. लाल तिखट टाकून घेतलेला आहे मी, कारण मी जी मिरची वापरलेली आहे ती तिखट नाही. तुमची मिरची जर तिखट असेल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखट नाही वापरला तरी चालेल. ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ छान कालवून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोरडंच पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बेसन पिठामध्ये गुठळ्या असतात, तर अशा पद्धतीने आपण ते कोरडं कालवून घेतल्यामुळे गुठळ्या कमी होतात. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे.
पाणी एकदम जास्त घालायचं नाही, तर लागेल तसं आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजून आपण थोडं पाणी टाकून घेऊयात. फार जास्त पातळ आपल्याला पीठ भिजायचं नाही, तर थोडं घट्टच ठेवायचं आहे, जेणेकरून ते मिरचीला छान कोटिंग होईल पिठाची. अशा पद्धतीने आपण मिरचीच्या भजीसाठी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर जरा जास्त वापरायची आहे. आणि पुन्हा एकदा आपण आपलं बॅटर छान कालवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. यामध्ये सोडा आपण जेव्हा आपण मिरची तळणार आहोत, भजी तळणार आहोत त्यावेळेस टाकायचा आहे, आता टाकायचा नाही. आता आपण मिरच्या थोड्या भाजून घेणार आहोत, कारण मिरच्यांची साल ही खूप जाड असते. जेव्हा आपण मिरच्यांची भजी बनवतो त्यावेळेस आपल्याला मिरची थोडी तेल टाकून फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून मिरची आतपर्यंत छान नरम होते आणि तिचा जर तिखटपणा असेल तर तो देखील कमी होतो. कारण मिरच्यांची स्किन ही काही मिरच्यांची खूप जाड असते आणि ती आपण जेव्हा मिरचीची भजी बनवतो आतून मिरची कच्ची राहते. अशा पद्धतीने आपण मिरची फ्राय करून घ्यायची आहे. फार जास्त नाही तर दोन मिनिटं आपण फ्राय केलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली मिरची ही आतपर्यंत छान लागणार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला आता मिरची एकदा पुन्हा कालवून घ्यायची आहे, त्यामुळे आपण जे मीठ टाकलेलं आहे ते मिरच्यांना अगदी व्यवस्थित लागेल. त्याच कढईत आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण पिठामध्ये सोडा टाकून घेणार आहोत. सोडा आपण सुरुवातीला टाकलेला नाही, तर जेव्हा आपल्याला भजे बनवायचे तेव्हाच आपण त्यामध्ये सोडा टाकायचा आहे. आता आपलं पीठ छान हलकं झालेलं आहे. तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही गरम तेलही ह्या मिरचीच्या भजीमध्ये वापरू शकता. आणि सोडा टाकताना खूप कमी टाकायचा आहे, अगदी चिमूटभर. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचं मिरचीला छान कोटिंग करून घ्यायचं आहे. आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. आता आपण एक एक मिरची तेलामध्ये सोडणार आहोत.
मिरची तेलामध्ये टाकताना अगदी हळूवारपणे टाकायची आहे, कारण तेल भरपूर तापलेलं आहे. आणि मिरचीच्या देठाला पकडून आपण मिरची एक एक तेलामध्ये सोडत जायची आहे. यामुळेच आपण मिरचीची देठं काढायची नाही, ती आपल्याला तळताना अगदी व्यवस्थित तेलामध्ये सोडता येतात. जितक्या मिरच्या आपल्या तेलामध्ये बसतील तितक्या आपण एक एक मिरची सोडून घ्यायची आहे. आणि मिरची तळताना मीडियम गॅसवर आपल्याला ती तळायची आहे. फार जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही किंवा खूप जास्त कमीही ठेवायचा नाही. आता आपण मिरची दुसऱ्या साईडने पलटवून घेऊयात. आता आपण मिरचीला ती जर चिकटलेली असेल तर तिला अशा पद्धतीने सोडवून घ्यायचं आहे, त्यामुळे ती सगळीकडनं अगदी व्यवस्थित तळली जाणार आहे. अशा पद्धतीने तिला मधून आपल्याला पलटवायची आहे, ज्यामुळे ती सगळीकडनं अगदी व्यवस्थित तळली जाईल. तुम्हीही अशा पद्धतीने मिरचीची भजी बनवून डाळ भातासोबत ती वाढवू शकतात. घरात जर काही भाजी नसेल तर ही मिरची खूप छान लागते. त्याशिवाय आपण ही पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकतो. आता मिरचीचा कलर खूप छान झालेला आहे आणि मिरची अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता आपण ती टिश्यू पेपरवर काढून घेऊयात, जेणेकरून तिचं एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. अशाच पद्धतीने आपण इतरही मिरच्या तळून घेऊ आणि केचप बरोबर त्याला सर्व करूयात. पाहू शकतात की किती सुंदर अशा ह्या मिरचीची भजी दिसत आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा तरी मिरचीची भजी नक्कीच करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.